गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाच्या मोर्चाने संबंध महाराष्ट्र पेटून उठलेला आहे, परंतु आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला एक वेगळंच वळण आलेलं आहे. यापूर्वी Manoj jarange patil यांनी असं म्हटलं होतं की मराठाला आरक्षण द्या अशी त्यांची मागणी होती, परंतु आता त्यांनी जेव्हा मराठ्यांचं आरक्षण हे ओबीसीमध्ये घ्या असं म्हटल्यानंतर ओबीसी समाज देखील पेटून उठलेला आहे. त्याचा तीव्र विरोध केला जात आहे. Manoj jarange patil हे दुतोंडी आहेत, तसंच मराठ्यांची दिशाभूल करत आहेत. इतकंच नाही तर धमकी वजा ते आता आरक्षण मागत आहेत असं म्हणून त्यांनी लोकांना भडकवून आरक्षण मागायचा प्रयत्न केलेला आहे. Manoj jarange patil हे निवडणुकांपुरतेच दिसत आहेत, त्यानंतर ते कुठेच दिसणार नाहीत. तसंच ते आता ओबीसी समाजामध्ये घुसखोरी करत असल्याचा आरोप आता पालघरमध्ये ओबीसी नेत्यांनी लावलेला आहे. ओबीसी समाजाच्या नेत्यांनी ओबीसी एल्गार मेळावा आयोजित केला होता. यामध्ये ओबीसी समाजाने एकत्रित व्हावं आणि आपल्या समाजासाठी एकत्रित होऊन हक्काची लढाई लढावी असं देखील म्हणणं आहे. याचबरोबर यापूर्वी अनेक समित्या नेमल्या होत्या, त्यामध्ये असं स्पष्टपणे सिद्ध झालेलं आहे की मराठा समाजाला जो आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या अगदी दुर्बळ नाही आहे, त्याला कोणत्याही आरक्षणाची गरज नाही असं ठामपणे यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ओबीसी समाजाचं खच्चीकरण करून किंवा त्यांचं आरक्षण हिसकावून हे मराठा समाजाला दिलं गेलं नाही पाहिजे असं ठाम मत आता ओबीसी एल्गार मेळाव्यामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. यावेळेस ओबीसी एल्गार समितीचे अध्यक्ष राजीव पाटील तसंच आमदार राजेश पाटील, याचबरोबर शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे हे देखील उपस्थित होते व इतर मान्यवर देखील उपस्थित होते. याचबरोबर इतर मान्यवर देखील उपस्थित होते. जाणून घेऊया यावेळेस मान्यवरांनी काय म्हटलंय आणि कशा प्रकारे Manoj jarange patil यांची पोलखोल करत ते कशा प्रकारे दिशाभूल करत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलंय.
आपण बघितलं असेल की इथे आलेल्या प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी आणि मंचावरचे प्रतिनिधी यांची मागणी करत असताना ओबीसींवर होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही हे ठामपणे सांगितलं. आजचा आमचा मेळावा झाला, याच्या अगोदर शांततेने एक मोठा मोर्चा झाला, पण याच्या अगोदर मोर्चे पण होतील, उग्र निदर्शनं पण होतील. मागे जरांगे पाटलांचा जेव्हा मोर्चा झाला तेव्हा आम्ही शांततेने आमचं मत मांडलं गेलं, त्यावेळेला खळबळ उडाली. पण याच्यानंतर आमचा मोठा मोर्चा असेल, तो कदाचित उग्र असेल, पण आम्ही कधीही कायदा हातात घेणार नाही एवढं ठामपणे सांगतो. आणि आमची एकच मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण गरीब आहेत त्यांना मिळावं, पण ओबीसी किंवा कुणब्यांमधलं कुठलंही आरक्षण कमी होऊ नये आमची मागणी आहे. आणि यासाठी म्हणून खरं आरक्षण द्यायचं असेल, समाजातला खरा घटक शोधून काढायचा असेल, इम्पिरिकल डाटा गोळा केला गेला पाहिजे. आणि इम्पिरिकल डाटासाठी सर्वात महत्वाचा मार्ग आहे जात निहाय जनगणना झाली पाहिजे, जी ब्रिटिशांनी केलेली 1931ला, बिहारने केली, आता ती जात निहाय जनगणना करून त्याची प्रॉपर आकडेवारी, खरी आकडेवारी जनतेसमोर आली पाहिजे, असं आमचं ठाम म्हणणं आहे. बघा, सरसकट कुणब्यांचं प्रमाणपत्र हे देणं शक्यच नाही. त्यांनी जरी सांगितलं असलं तरी पण कदाचित अज्ञानपणाने सांगितलं असेल की तो पॉलिटिकल शब्द असं मला वाटते. कारण कुठल्याही जातीचा दाखला देण्यासाठी जी सामाजिक न्याय संस्था आहे त्या संस्थेमध्ये त्या समाजाचं आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक स्तर बघितला जातो, तपासला जातो आणि त्याच्यासाठी म्हणून परत एकदा मी सांगतो, जात निहाय जनगणना झाल्याशिवाय होणार नाही. त्यामुळे हे जे त्यांना दिलेला शब्द जो आहे हा पॉलिटिकल शब्द आहे असं मला वाटते.
जी एकांगी भूमिका घेतलेली आहे की ज्या भूमिकेला सुप्रीम कोर्टाने ठोकारलेलं आहे, आयोगांनी ठोकारलेलं आहे, एकतर्फी मागणी करून ते संबंध ओबीसी समाजाला जे ललकारत आहेत त्याबद्दल महाराष्ट्रात न भूतो न भविष्यात अशी जनजागृती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेच्या वतीने या त्यांच्या सगळ्या भूमिकेला आम्ही विरोध करतो आणि त्यांना जे दाखले द्यायला लावले सरसकट ते 30 लाख दाखले आतापर्यंत जे दिले गेलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत, ते रद्द केले पाहिजेत. त्याचबरोबर जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, याच्यासाठी पाठपुरावा आम्ही महाराष्ट्रभर करणार.
सर, 17 तारखेचं अल्टिमेटम ते देत आहेत सरकारला, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
17 तारखेची जी सभा आहे ती भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये आहे. संबंध ओबीसी घटकांनी एकत्रित येऊन ही सभा आयोजित केलेली आहे. ही सभा न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने होणार आहे, याची जाणीव शासनाने घेतली पाहिजे.
सर, जरांगे 17 तारखेचं अल्टिमेटम देत आहेत सरकारला, सांगतायत की 17 तारखेपर्यंत आम्हाला तुम्ही नीट सांगा, नाहीतर आम्ही पुढची दिशा ठरवू. तुम्हाला काय वाटतं हे?
कायद्यात न बसणाऱ्या गोष्टी बोलायच्या आणि धमकी द्यायची सरकारला. सरकारने आता ह्यापुढे धमक्या सहन करता कामा नये. आम्ही नाहीतर रस्त्यावर उतरू, ही भाषा आज आम्ही करतो.
आज पालघरमध्ये ओबीसी एल्गार मेळावा जो आहे तो भरवण्यात आलेला आहे. काय सांगाल, काय मुद्दे आहेत आजच्या मेळाव्याचे?
सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या निदर्शनास आणू इच्छितो की OBC Elgar जो आज मेळावा घेतलेला आहे, मागे आपण एक वर्षभरापूर्वी OBCंच्या किंबहुना OBC related जे आपले आरक्षणांचे जे मुद्दे आहेत त्याबद्दल आपण सुरुवात केलेली होती. कोणत्याही समाजाच्या विरोधात हा OBC समाज नाही आहे. OBC समाजाची भूमिका ही एवढीच आहे की सर्व समाज घटकांना हे आरक्षण मिळावं, शैक्षणिक आर्थिक निकषांवर हे आरक्षण असावं. आज तामिळनाडूमध्ये जर तुम्ही बघणार तर 68% आसपास आरक्षण दिलं जाते, त्या प्रमाणात हे आरक्षण महाराष्ट्रात सुद्धा दिलं जाऊ शकते. माझ्या आरक्षणाच्या किंवा कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावू देता मराठा समाजाला आरक्षण मिळण्याबद्दल OBC हे आग्रही आहेत. आज भुजबळ साहेब महाराष्ट्रामध्ये OBCंचे किंबहुना देशातले एक OBCंचे नेते, त्यांच्यावर जे काही महाराष्ट्रामध्ये विविध वक्तव्य केली जातात त्याचा आम्ही निषेध करतोय. तसंच कोणत्याही समाजाचं आरक्षण काढून मराठा समाजाला आरक्षण मिळू देणं किंवा ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठ्यांचं आरक्षण समाविष्ट करणं, हे जे काही विषय चालू आहेत त्यांच्या संकल्पना आमच्या सरळ आहेत की कोणत्याही समाजाचं आरक्षण कमी न करता प्रत्येक समाजाला आरक्षण देण्यात यावं, यासाठी ह्या मेळाव्याला आम्ही आलेलो आहोत आणि समर्थन देत आहोत.
जरांगे पाटलांचा जो आहे तो विरोध केला जातोय, कारण कुठेतरी त्यांची बदलती भाषा यामुळे आता ओबीसी समाजाला कुठेतरी त्रास होतोय, तर त्याबद्दल काय सांगाल?
मी कोणत्याही व्यक्तीबद्दल किंवा कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात वक्तव्य करण्यास असमर्थ आहे. ते त्यांचं वक्तव्य सादर करतायत, आम्ही आमचं वक्तव्य सादर करतोय आणि आमचं जे काही ओबीसीबद्दलच्या ज्या व्याख्या आहेत त्या व्याख्यांच्या म्हणजे ओबीसी समाजाला दिलेल्या आरक्षणाला धक्का न लावू देता मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि त्याबद्दल आम्ही सुद्धा आग्रही आहोत.
इतका मोठा मेळावा यापूर्वी देखील घेण्यात आला, आज देखील मेळावा सादर करण्यात आलाय. तर यानंतर राजूजी पाटील जे आता ओबीसी नेते आहेत त्यांच्याकडून सतत प्रयत्न सुरू आहेत, पुढे कशा प्रकारे ओबीसी समाजाकडून अजून पावलं उचलली जाणार आहेत?
आज पालघर जिल्ह्यातले जे ओबीसी बांधव आहेत त्यांचा हा मेळावा आहे आणि महाराष्ट्रभर जिथे जिथे आम्हाला ओबीसींच्या मेळाव्याला समर्थन द्यायचं असेल तिथे तिथे आम्ही नक्की समर्थन देत राहू.
कुठेतरी हा मोर्चा देखील आक्रमक किंवा मेळावा देखील आक्रमक होऊ शकतो का?
एक तुम्ही जर बघणार तर ओबीसींचं जे नेतृत्व करतायत आज महाराष्ट्रामध्ये, विधानभवनामध्ये किंवा विधिमंडळामध्ये किंवा जिथे जिथे आपल्याला ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी लोकसमर्थन लागेल त्या त्या वेळेला रस्त्यावर उतरण्याची तयारी ओबीसी बांधव करतील.